बारामतीच्या खासदार आणि शरद पवार यांची लाडकी एकुलती एक लेक सुप्रियाताई सुळे यांना माझं जाहीर निवेदन आहे. माझं नाव भास्कर जोशी. अकरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीसला मी हा व्हिडिओ प्रसिद्ध करत आहे. ताई, तुमच्या माझ्याशी काही वैर नाही, तुमच्या वडिलांशी पण नाही. तुमच्या वडिलांसाठी स्वामी विज्ञानानंदांनी काय केलं, त्यांना कसं वाचवलं, तुमच्या मातोश्री आश्रमात आल्या होत्या तेव्हा मी काय केलं, मोठा इतिहास आहे सगळा, तुम्हाला माहीत नाही. तुमच्यापेक्षा माझी बायको लहान आहे वयाने. एकदा विधानभवनामध्ये माझी मिसेस आणि तुमची अचानक भेट झाली. तिथे दानजीभाई नावाचा आमचा एक, म्हणजे तिचा असिस्टंट होता मनीषाचा. तर तुम्ही स्वतःहून सांगितलं की मनीषा ओळख झाल्यावर की माझ्यासोबत फोटो काढ, म्हणजे तुम्ही फोटो काढायला सांगितलं. तर हा फोटो काढला आणि हा फोटो जेव्हा शरद पवार साहेबांनी बघितला तर त्यांनी खूपच रागवले ते मनीषाला आणि मला. मनीषाच्या डोळ्यातच पाणी आलं. मनीषा खूप इनोसंट आहे. ते म्हणले, सर माझ्या ह्याच्यात काही चूक नाही, तुमच्याच मुलीने सांगितले फोटो काढायला मला, मी तर असे कोणाकडे फोटो काढत नाही आणि असे फोटो काढणं आणि राजकीय नेत्यांसमोर मोठं करणं आमचा धंदा पण नाही आहे. बरं, ह्याच शरद पवार साहेबांनी दोन हजार नऊला आठ डिसेंबरला हॉटेल रामायणमध्ये जेव्हा भेटले होते डॉक्टर मनीषाला, तेव्हा स्वतः बोलले ते, मनीषा तुमच्यासोबत मला फोटो काढायचा आहे. दहा जनपथला आम्ही भेटलो, सिल्वर रोकला भेटलो, तर कधी आम्ही फोटोचा आग्रह धरला नाही, कारण आम्हाला तो धंदा करायचाच नाही आहे. आम्ही बाळासाहेब ठाकरेंना भेटलो, बाळासाहेब ठाकरेसोबत सुद्धा आम्ही फोटो काढलेले नाही. हे पुण्यामध्ये राहुल शिंगवी, डॉक्टर विजय भटकरांचा, संजय नहारे असे जे लोक आहेत ना, असे फोटो लावून फ्रेम करणारे आणि पब्लिसिटी करणारे, हा धंदा आमचा नाही आहे. आता ताई माझा प्रश्न असा आहे की तुम्ही एक विनंती आहे माझी, ह्या छोट्या छोट्या प्रसंगातून आम्ही खूप दुखावले गेलो आहे, आमची खूप बदनामी छितू झाली आहे. तर माझी तुम्हाला विनंती अशी आहे की तुम्ही तुमच्या वडिलांना सांगा की हा फोटो जो आहे हा फोटो मी काढला होता आणि तुम्ही डॉक्टर मनीषा जोशींना त्यांची माफी मागा फोन करून, जाहीररित्या ट्विट पण करा हा फोटो टाकून, व्हिडिओ टाकून, आणि तुम्ही डॉक्टर मनीषा जोशींची माफी पण मागा. झालं आहे काय माहिती का, आम्हाला पहिल्यांदा आमचं घरदार उद्ध्वस्त केलं, बदनाम केलं आणि मग छोट्या छोट्या गोष्टीतून आम्हाला ठेचत ठेचत, टोचत टोचत, अपमानित करत करत आमच्या मानसिकतेवर, स्पिरिटवर, करिअरवर सगळं खतम करून टाकलं आम्हाला, गुन्हेगार म्हणून साबित केलं लोकांसमोर. तरी आम्ही तुमच्या फॅमिलीसाठी काम केलं. ताई, तुमच्या वडिलांची अत्यंत वाईट अवस्था जेव्हा होती ना, तेव्हा आम्ही त्यांना मनोबल दिलेलं आहे. आम्ही तुमच्यावर, तुमच्या वडिलांवर कधीही वाईट कॉमेंट केली नाही, कधी वाईट चिंतलं नाही. तुमचा प्रॉब्लेम काय माहिती का, तुम्हाला माणसांना वापरून फेकायची सवय, लाचार करायची सवय. आम्ही लाचार होत नाही. म्हणजे अनिरुद्ध देशपांडेचा रुपये एक कोटीचा प्रपोजल नाकारलं, आम्हाला बरबाद केलं. हे शरद पवार साहेब माझ्या बायकोला म्हणायचे की आम्हाला सुप्रियाला तुझ्यासारखं घडवायचं होतं, कारण माझी बायको प्रवचन करते, उत्तम बोलते, आम्ही नाही घडवू शकलो सुप्रियाला. हे शरद पवार साहेब माझ्या बायकोला म्हणतात की तुम्ही मराठा शोभता, ब्राह्मण वाटत नाही.
हे शरद पवार साहेब म्हणतात की तुम्ही पोलीस स्टेशनपासून सी बी आयपर्यंत लढला, ही हिंमत कुठे दाखवू शकत नाही. हे शरद पवार साहेब म्हणतात की तुमच्यावर सगळे गुन्हे मनशक्तीने केलेले आहेत. कसं आहे माहिती का, आम्ही कधी या गोष्टी बोललो नाही, परंतु जे भयानक परिणाम झाले आमच्यावर तुमच्या पप्पांचे. आता लाडकी लेक तुम्ही आहात, पण माझी बायको पण कोणाची तरी मुलगीच आहे ना. सावित्रीचे लेकी फक्त तुम्ही नाही आहात, डॉक्टर मनीषा जोशी पण आहेत. दुसऱ्यांचे आयुष्य बरबाद करून आपण आपल्या करिअर बनवायचं हे तर काही बरोबर नाही ना. हा अधिकार तुम्हाला दिला कोणी? तुम्ही संविधानाच्या वगैरे गोष्टी करता, संविधान आम्हाला लागू नाही आहे का? आम्ही ब्राह्मण जातीमध्ये जन जन्मलो आहे का? आमची चूक आहे का? आणि आम्हाला कोणी ब्राह्मण मानत पण नाही आणि मी जातीवादी पण नाही. सगळ्यात वाईट म्हणजे आम्हाला ब्राह्मणानेच वाईट टाकलेलं आहे. आज मी एकोणसाठ वर्षाचा आहे, आम्ही दोघं भिकारीसारखं लाईफ जगतो, बरबाद बदनाम. पण बावीस वर्षापूर्वी असं नव्हतं. शरद पवार साहेबांनी जेव्हा डील नाकारलं, म्हणजे आम्ही नाकारलं डील त्यांचं, त्याच्या अगोदर अशी स्थिती नव्हती ताई. तर मी छोट्या छोट्या गोष्टी सांगतो आहे आता, ज्याचा परिणाम फार भयानक झालेला आहे. तर माझी विनंती आहे तुम्हाला, साहेबांना तुम्ही सांगा, त्यांचा गैरसमज दूर करा आणि तुम्ही स्वतः डॉक्टर मनीषा जोशींची माफी मागा, कारण हा फोटो तुम्ही काढायला सांगितला होता. कारण आम्ही असे फोटो बिझनेस वगैरे धंदा करत नाही. आम्ही किती दुखावले गेलो याचं तुम्हाला काहीही कल्पना येत नाही. आणि ह्याच पवार साहेबांनी म्हणजे तुमच्या मातोश्री मे महिन्याच्या त्र्याण्णवमध्ये जेव्हा शरद पवार साहेब आजारी होते बालाजी तांबेंकडे बॉम्बस्फोटानंतर, तर अक्षरशः रडत आल्या त्या आश्रमाच्या गेटवर. त्यांना कोणी ओळखलं पण नाही, पण मी ओळखलं. स्वामीजींकडे घेऊन गेलो, अपॉइंटमेंट नव्हती. स्वामीजींनी मला खूप सुनावलं, पण तरी देखील त्यांना मी घेऊन गेलो. स्वामीजी त्यांचं मनोबल वाढवलं, ताक शक्ती वाढवली आणि साहेबांना मोठ्या संकटातून बाहेर काढलं. पुढे दोन हजार सातला मी पण साहेबांना संकटातून बाहेर काढलं. माझं त्यांनी घर बरबाद केलं असलं तरी. धन्यवाद.